आपण क्रम आता अनिल परब करूयात, म्हणजे ते सर अनिल परब आज पुन्हा जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले आणि जे काही ते पुरावे देत आहेत आणि पुन्हा पुन्हा तेच अलिगेशन दिसत आहेत.
रोला.
षडयंत्र आहे, विचार करून तुम्हाला टार्गेटेड आहे की खरोखर काही सत्य?
नाही नाही, बघा, जे काही नियम म्हणजे विधिमंडळाचे नियम पायदळी तुडवून त्यांनी जे काही तिथे स्टेटमेंट्स केल्या, जे काही माझ्यावरती आरोप केले, त्याचं जे काही खंडन करायचं आहे, त्याच्यावरती माझी जी काही बाजू आहे ती मी अगोदर मांडलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांची ते आज भेट त्यांनी घेतलेली आहे. राज्यपाल महोदयांकडे काही दिवसांपूर्वी ते गेले होते. कदाचित काही दिवसांनी ते माननीय राष्ट्रपती महोदयांकडे देखील जातील. आता मला वाटतं राज्यमंत्री म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे, ज्या खात्यांची जबाबदारी आहे, माझं काम हे, माझं पूर्ण लक्ष ते माझ्या कामांकडे आहे. हे काय करतायत, हे कोणाला जाऊन भेटतायत, ह्याकडे माझं बिलकुल लक्ष नाही. अशा गोष्टींना माझं मी लक्ष विचलित करणार नाही. माझ्यावरती जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडत राहील. दुसरी गोष्ट, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांनी जे काही कागदपत्र दिले आहेत, मला वाटतं खोटे आरोप करून मला बदनाम करण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, त्याची दुसरी बाजू ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन. जी काही कागदपत्र आहेत ते कसं, जे काही रामदास भाईंनी या बाबतीत देखील केलेलं आहे, त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तो जबाबदार आहे. त्याची जी काही कागदपत्र आहे ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही देऊ. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय, अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्या, राज्यपाल महोदयांना भेटू द्या किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्या, माझं काम हे माझं लक्ष हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल, त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही.
दुसरा सर, ठिकाणी अशी घटना घडलेल्या आहेत, एक कल्याणची, दुसरी गोरेगावची. तिथे मनसेचे कार्यकर्ते जातात आणि कायदा हातात घेतात, मारहाण असणे किंवा टार्गेट करणार कुणाला. इन्सिडेंट तुमच्याकडे पोहोचले असतात काय?
नाही, मला वाटतं अशा पद्धतीने फक्त राजकारण करण्यासाठी जर का मारहाण होत असेल तर ती अजिबात सहन केली जाणार नाही. कायदेशीर कारवाई ही त्यांच्यावरती केली जाईल. जर का कोणी मराठीचा अपमान करत असेल तर आपण संबंधित पोलीस यंत्रणाकडे आपण जावं, पोलीस विभागाकडे आपण तक्रार करावी, पोलीस स्टेशनमध्ये आपण जाऊन तक्रार करावी, त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. कायदा कोणी हातात घ्यायची गरज नाही. मला वाटतं काही लोकांना फक्त राजकीय पोटसूल उठलेला आहे, जाणून बुजून फक्त Marathi मतदारांना हे भासवण्यासाठी की बघा मराठीचा मसीहा फक्त आम्हीच आहोत, हे भासवण्याकरता जे काही Marathi चालले आहे तर नक्कीच चालणार नाही. त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. ओके.